अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल ना, तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा, जोपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. बाकी मला काही म्हणायचं नाही. पुन्हा एकदा जय भीम.
आज संविधान दिन आहे, 26 जानेवारी. सगळ्यांना जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सम्राट अशोका. माझं म्हणणं एकच होतं की आज 26 जानेवारी 1949 रोजी संविधान लागू झालं होतं. तर आज जो काही आपण हा दिवस साजरा करतो आहे, प्रजासत्ताक दिन, हा फक्त भारतीय संविधानामुळे करत करत आहोत. जर भारतीय संविधानच नसतं तर आज आपण एका छताखाली सर्व धर्मीय लोक जमलोच नसतो आणि हा जातीभेद राहिलाच नसता. तर माझं एकच म्हणणं होतं की गिरीश महाजन यांनी, मंत्री महोदयांनी शिवाजी महाराजांचा जयघोष केला, संभाजी महाराजांचा जयघोष केला, मग बाबासाहेबांचा असा काय गुन्हा होता का? बाबासाहेबांना का असं मुद्दामून डावललं जात आहे की हा असं हे खूप म्हणजे त्यांनी असं करायला नको होतं. म्हणजे परेड चालू होती ग्राउंडवर आणि परेड चालू असताना जेव्हा घोषणा दिल्या गेल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची जय घातली गेली, परत संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं, आता बाबासाहेब त्यांची घोषणा केली जाईल, पण तसं झालंच नाही. असं रक्त उफाळून येत होतं, परंतु एक जाण्याची वाट बघत होतो की कधी आपली परेड सुटेल आणि मंत्री महोदयांना आपण त्यांना हा जाब विचारू किंवा त्यांनी असं का केलं आपण विचारू. म्हणजे आमच्या मॅडम तिथवर पोहोचल्या, त्यांची धावपळ होती, त्यांच्या पाठीमागे मी पण गेली की त्यांना माईक मिळावा आणि त्यांनी हे त्यांना सांगावं की का झालं असं, की बाबासाहेबांचं नाव का घेतलं गेलं नाही. तर मला एकच सांगायचं आहे सर्व जनतेला की ज्या संविधानामुळे आपण आहोत त्या संविधानाचे आपण सगळे रक्षक आहोत. तुम्ही मानलं अगर नाही मानलं तरी सुद्धा हा देश भारतीय संविधानावरच चालणार आहे. आम्हाला मनुस्मृती नको आहे, आम्हाला फक्त संविधान हवं आहे आणि लोकशाही हवी आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला जे करता येईल आम्ही ते करू.
आज.
नंबर.